सोळा मे रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे चव्वेचाळीसाव्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा समितीची बैठक हॉटेल सह्याद्री येथे पार पडली. छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीस ज्येष्ठ सदस्य गोवर्धन गुंड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे चव्वेचाळीसावा राज्याभिषेक दिनानिमित्त सोळा जानेवारी रोजी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती समितीचे मुख्य संयोजक शिरीष जगदाळे यांनी दिली. राज्याभिषेक समितीचे यंदा नववे वर्ष आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ सकाळी ठीक नऊ वाजता ध्वजवंदन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक कार्यक्रम होणार आहे. राज्याभिषेक सोहळ्यास विविध सन्माननीय अतिथी यांचा सत्कार करण्यात येणार आहे. तसेच आनंदोत्सव म्हणून समितीचे वतीने मिठाई वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सोलापुरातील शिवशंभू प्रेमींनी या राज्याभिषेक सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन समितीचे शिरीष जगदाळे यांनी केले आहे.
आज सालाबादप्रमाणे सोळा जानेवारी रोजी छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्याचे दुसरे छत्रपती, यांचा तीनशे चव्वेचाळीसवा राज्याभिषेक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्याच्या जो राज्याभिषेक आपण दिमाखदार आणि मोठ्या प्रमाणात शिवशंभू भक्त दरसाल साजरा करतात, ह्याही वर्षी त्याच दिमाखदारपणे साजरा करण्यासाठी व नियोजन करण्यासाठी शिवछत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा समितीची बैठक आज संपन्न झाली. त्यामध्ये दरसालप्रमाणे ध्वजारोहणचा कार्यक्रम, मान्यवरांच्या हस्ते संभाजी महाराजांचे राज्याभिषेक कार्यक्रम, लाडू वाटप, रक्तदान शिबिर व रक्तदान स्वेच्छेने करणाऱ्या व्यक्तीस समितीतर्फे ह्या वर्षी दरवर्षीप्रमाणे मूर्ती मिळ देणारच आहेत, पण ह्या वर्षीपासून छत्रपती संभाजी महाराजांची एक फुटाची मूर्ती देण्याचं समितीने ठरवलेलं आहे. याचं सर्व नियोजन आज संपन्न झालेलं आहे आणि येथून त्याची सुरुवात आम्ही चालू केलेली आहे. तरी सर्व शिवशंभू भक्तांना समितीतर्फे आम्ही नम्र आवाहन करतो की सोळा जानेवारीला यावंच लागतं या आणि सर्वांनी मोठ्या उत्साहाने सोळा जानेवारीला छत्रपती संभाजी महाराज चौकात साडेनऊ वाजता आपली उपस्थिती दर्शवावी व कार्यक्रम दिमाखदारपणे पार पाडण्यासाठी सर्वांनी हातभार लावावा, हीच समितीतर्फे मी जाहीर आवाहन करतो आणि विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
यावेळी राज्याभिषेक समितीचे शिरीष जगदाळे, अमोलना जाधव, बाळासाहेब गायकवाड, गोवर्धन गुंड, प्रकाश ननवरे, श्यामभैया कदम, सचिन साळुंके, संभाजीराजे भोसले, अजय सोमधळे, शत्रुघ्न माने, संजय पारवे, सजोग सुरतगावकर, श्रेयस माने, शेखर जगदाळे, रमेश चव्हाण आदी उपस्थित होते. संभाजी आरमार सोलापूर आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनी या गोरज मुहूर्तावर. पत्ता गवळी वस्ती, आकाशवाणी केंद्र, सोलापूर. संयोजक सागर ढगे, संभाजी आरमार शहर अध्यक्ष. नाव नोंदणीसाठी संपर्क सागर दर्मण्णा ढगे, मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव बहात्तर. पिंटू औरंगे, मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस सत्तावन्न अकरा चौऱ्याण्णव. आनंद तिटे, मोबाईल नव्याण्णव एकवीस अडोतीस चाळीस चाळीस. किरण ताकतोडे, मोबाईल एकोणनव्वद त्र्याऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याण्णव चौदा. सचिन गायकवाड, मोबाईल नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो एक झिरो तीन अठ्ठावन्न. अविनाश विटकर, मोबाईल त्र्याण्णव झिरो नऊ त्रेपन्न पन्नास एकोणसाठ. स्वप्नील इरावती, मोबाईल पंच्याण्णव झिरो तीन चव्वेचाळीस शेहेचाळीस झिरो सहा. दिनेश निंबाळकर, मोबाईल सत्याहत्तर सत्तर शून्य तीन त्रेपन्न पासष्ट.